नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सण म्हटला की प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचा पदार्थ हा असतोच आणि हाच पदार्थ जर कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात होणार असेल तर किती मस्त ना. चला तर मग बघूया अतिशय सोपी आणि पौष्टिक रेसिपी, ती म्हणजे गाजराची खमंग खीर कशी करायची ते.
घरच्या घरी झटपट तयार करा गाजराची खमंग खीर. त्यासाठी मी एका कढईत एक चमचा तूप घालून घेतेय. तूप छान वितळलं की त्यात एक वाटी किसून घेतलेलं गाजर घालून घेतेय आणि हे गाजर छानपैकी तुपावर आपण परतून घेणार आहोत जोपर्यंत त्याचा हिरमूस वास जात नाही. गोड चवीचे गाजर आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतं. रोजच्या आहारात गाजराचे सेवन केल्यास डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते. गाजर हलवाचे नाव घेतलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतंच, पण तुम्ही कधी गाजराची खीर बनवून बघितली आहे का? आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या गाजराचा रंग छान बदललेला आहे. आता ते आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत त्याच कढईत आपण दूध घालून घेऊया आणि त्या दुधाला छानपैकी उकळी आणूया. तुमच्या आवडीप्रमाणे ह्या दुधात तुम्ही साखरेचा कमी जास्त प्रमाणात वापर करू शकता. मी साधारण एक वाटी गाजराला इथे चार वाट्या दूध घेतलेलं आहे आणि आठ चमचे साखर घालून घेते यात. साखर पटकन विरघळावी असं वाटत असेल तर तुम्ही यात पिठी साखरेचा देखील वापर करू शकता. ही गाजराची खीर चवीला अतिशय सुंदर लागते. कमीत कमी वेळात नैवेद्यासाठी किंवा घरी आलेल्या पाहुण्यांसाठी तुम्ही गाजराची खीर पटकन बनवू शकता. गाजर शरीरातील व्हिटॅमिन ए आणि ई ची कमतरता दूर करतं. याची शरीरात कमतरता असेल तर त्वचेत कोरडेपणा, केस तुटणे, नखं खराब होणे अशा समस्या देखील उद्भवतात. व्हिटॅमिन ए आपल्या शरीराचे हाड आणि दातांसाठी अतिशय फायदेशीर असतं. तसंच गाजराचं सेवन केल्याने डोळ्यांची दृष्टी अतिशय मजबूत होते. आता आपलं गाजर थंड झालेलं आहे, जे आपण मगाशी तुपावरती परतून घेतलं होतं ते ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि ह्या उकळलेल्या दुधात ते घालून घेणार आहोत.
आता आपण हे दुधासोबत परत छानपैकी परतून घेणार आहोत. आपण ह्या दूध साखरेत केशराचा देखील वापर केलेला आहे. केशराने रंग आणि स्वाद दोन्ही खूप छान येतं. त्याचबरोबर आपण इथे ड्रायफ्रूट्स देखील ह्यात घालून घेऊया. मी इथे काजू आणि बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चारोळी, बेदाण्याचा देखील वापर करू शकता. आता आपल्या दुधाला छानपैकी उकळी फुटलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने अशी आपली गोड चविष्ट गाजराची खीर तयार झालेली आहे. गाजराची खीर ही एक पौष्टिक रेसिपी आहे. ही खीर काही मिनिटातच तयार होते. सण उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही गाजराच्या खीरीचा खास बेत आखू शकता. लहान मुलांना नुसतंच गाजर खायला आवडत नाही. अशा वेळेला तुम्ही त्यांना गाजराची खीर बनवून देऊ शकता. ही गाजराची खीर अतिशय सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तुम्ही देखील एका एकदा नक्की ट्राय करून बघा. घरच्यांना सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्हाला देखील रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीबरोबर. धन्यवाद.